राज्यातील रेशन कार्ड धारकांना ई केवायसी करण्यासाठी तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. या मुदतीत कार्डधारकांनी ई केवायसी करून घ्यावी आणि धान्य पुरवठा सुरळीत राहण्यासाठी दक्षता घ्यावी, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलंय. पुरवठा विभाग आणि रेशन धान्य दुकानदारांच्या बैठकीत त्या बोलत होत्या.
प्राधान्य आणि अंत्योदय कुटुंबांना रेशन कार्डवर शासनाकडून मोफत धान्य दिलं जातं. अशा लाभार्थींची ई केवायसी करण्याची मोहीम गेले वर्षभर सुरू होती. एकतीस मार्चपर्यंत ई केवायसी करण्याची अंतिम मुदत होती, पण Kolhapur सह राज्यात अनेक ठिकाणी ई केवायसी झालेली नाही. त्यामुळे शासनानं तीस एप्रिलपर्यंत मुदत वाढ दिली आहे. Kolhapur जिल्ह्यात अजूनही सहा लाख चाळीस हजार लाभार्थ्यांची ई केवायसी झालेली नाही. त्याचा आढावा घेण्यासाठी आज जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी रेशन धान्य दुकानदारांसमवेत आढावा बैठक घेतली. रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी ई केवायसी आणि पॉस मशीनवरील थंब इम्प्रेशन घेताना येणाऱ्या अडचणींचा पाढा वाचला. या अडचणी दूर करण्याची ग्वाही चव्हाण यांनी दिली. तसंच सर्व लाभार्थी सदस्यांची ई केवायसी तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करून घेण्याचे आदेश रेशन धान्य दुकानदारांना दिले. यावेळी झालेल्या चर्चेत राजेश मंडलिक, आनंदा लादे, संदीप लाटकर, दीपक चौगुले, रवींद्र गावडे यांनी भाग घेतला.